मध्ये कौल कुणाचा येतो आणि गुलाल कुणाला लागणार हे पाहणं महत्वाचं असणार. सगळेच नेते तुम्ही द्यायला कुठला कॉन्फिडन्स आहे हा सगळा? रंगत पाहायला मिळते यावर्षी तर निवडणूक. ही सत्ता पालट जो झाला तो त्याला जबाबदार कोण होतं?
नाही, आता
नाही, नावं सांगा आता, कारण निवडणूक आहेत, निवडणुकामध्ये सगळ्या लोकांना कळलं पाहिजे की सत्ता पालट कोणी केला.
नाही, सत्ता पालट करण्याच्या पाठीमागं आमचे दोन नगरसेवक त्यांच्या भूलतापांना बळी पडले. आमचे दोन नगरसेवक Congress मध्ये गेल्यामुळे आमची अडचण झाली.
उमेदवाऱ्या जाहीर होत होत्या, भाजपमध्ये देखील मोठी बंडाळी पाहायला मिळाली, भाजपचे लोक देखील नाराज होते. आता या सगळ्या नाराजांची नाराजी दूर झाली का? Congress चं आव्हान असणार आहे असं वाटतंय, काही आव्हान आहे का या निवडणुकांमध्ये?
कधीच झालं नव्हतं, एवढा मोठा निधी कधीच आला नव्हता. मागच्या वेळेला आमचे 36 आले होते, या वेळेला आम्ही 50च्या पुढे जाऊ हे आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
50
1600 कोटी रुपयाचा निधी latur महापालिकेसाठी आम्ही प्रस्थापित केला आहे. नागरिक जनता सुजान आहे, त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं जनता ठामपणे उभी आहे.
पोस्टरवर पहिल्यांदा कमळ होता, आता सगळे नेत्याचे बी फोटो आले. काय रणनीती ही सगळी चेंज होतीये पार्टीमध्ये?
त्या नेत्यांच्या जीवावरच आम्ही हे सगळं करत असतो. झिरो टू आम्ही हिरो जसं झालो होतो, त्या जनता पार्टीचा झेंडा महापालिकेवर फडकणार आहे, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
गोपाळ बुरबुरे हे तुमच्या विरोधातच आहेत, किती अस्वस्थ आहात सत्तेसाठी? आणि इथल्या उमेदवार गाव भागातला प्रभाग क्रमांक 1
त्याचा नंबर 1 आहे. चारी कमळ उगलणार आहेत, चारी कमळ, चारी उमेदवार निवडून दे.
Latur जिल्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आता रंग चढताना पाहायला मिळतोय. अनेक आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. भाजप आणि Congress असा थेट सामना लातूरच्या अनेक भागामध्ये पाहायला मिळतोय. यावर सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे माजी महापौर देविदास काळे. कशा पद्धतीचा हा सगळा सामना असणार आहे, रंगत पाहायला मिळते यावर्षी तर निवडणुकीमध्ये?
जी जी नाही, आता इलेक्शन आल्यानंतर हे धामधूम तर चालू राहणारच आहे, पण मला असं वाटतं की आम्हाला काही latur शहरामध्ये कसली अडचण वाटत नाही, कारण मागच्या काळामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी लातूरमध्ये Congress ची सत्ता असलेली आहे आणि ती सत्ता लातूरकरांनी पाहिलेली आहे. या ठिकाणी लातूरच्या स्वतःचं जर लोकांना घर बांधायचं असेल तरी वर्षोवर्षे हेलपाटे खावे लागतात, अशी परिस्थिती महापालिकेमध्ये आहे. या ठिकाणी ट्रॅफिकचा जो विषय आहे लातूरकरांना अतिशय जीवघेणा झालेला आहे. त्याच्यामुळं लातूरकर भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत, आपल्याला या विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात आलेलं आहे.
2016-17ला ज्यावेळेस निवडणूक झाली होती त्यावेळेस बहुमत आलं होतं, मात्र काय झालं की अडीच वर्ष काळ आला आणि अडीच वर्षामध्ये जे आहे ते सत्ता पलटवली.
नाही, हे Congress चं हे फोडाफोडीचं राजकारण आम्हाला भोवलं. आमच्यातली काही लोक, दोन लोक त्याच्यामध्ये त्यांना बळी पडले आणि त्याच्यामुळं ते झालं. पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कधीच सत्तेसाठी राजकारण करत नाही, लोकांच्या सेवेसाठी आम्ही सत्तेमध्ये येण्याची आशा करतो. आणि तुम्ही पाहिलं असेल की लातूरमध्ये जे 30 वर्षापासून 40 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होते ते भारतीय जनता पार्टीनं अगदी 2.5 वर्षामध्ये सत्तेत महापालिकेमध्ये आल्यानंतर ते पूर्ण केली स्वप्न लोकांचे. मग असे आपल्याला अनेक विषय सांगता येतील. आमचे राजा राचट्टे म्हणून Congress चे नगरसेवक होते आणि त्यांनी एक प्रेत महापालिकेमध्ये पुरलं होतं. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा विषय, रुद्रभूमीचा विषय अतिशय तीव्र या latur शहरामध्ये होता, पण त्यांना कधी ते करावंसं वाटलं नाही.
मग हे सत्ता जी ही सत्ता पालट जो झाला तो त्याला जबाबदार कोण होतं?
आम्ही ते केलं नाही. आता
नाही, नाव सांगा आता, कारण निवडणूक आहेत, निवडणुकामध्ये सगळ्या लोकांना कळलं पाहिजे की सत्ता पालट कोणी केला.
नाही, सत्ता पालट करण्याच्या पाठीमागं आमचे 2 नगरसेवक त्यांच्या भूलथापांना बळी पडले असतील किंवा त्यांची अडचण काही झाली असेल, त्याच्यामुळे 2 बहुमत असं एकदम काटावर होतं दोघांचंही. आमचे 2 नगरसेवक Congress मध्ये गेल्यामुळे आमची अडचण झाली.
यावेळेस तसा काही दगाफटका होऊ नये यासाठी पार्टीनं काय प्लॅनिंग केलेली आहे?
नाही, कसलाच दगाफटका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत. मागच्या वेळेला अचानक बाहेरून आलेले काही लोक होते, त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. असं कधी होतंय?
यावेळेस देखील ज्यावेळेस निवडणुकीचा हे सगळं उमेदवाऱ्या जाहीर होत होत्या, भाजपमध्ये देखील मोठी बंडाळी पाहायला मिळाली, भाजपचे लोक देखील नाराज होते. आता या सगळ्या नाराजांची नाराजी दूर झाली का?
100% नाराजी दूर झाली. जे खऱ्या अर्थाने भाजपचे आहेत, सगळ्यांना पार्टीनी अधिकार आहे सगळ्या कार्यकर्त्याला तिकीट मागण्याचा, आणि पार्टीनी सगळ्यांना फॉर्म भरण्यासाठी सांगितलं होतं, पण 99% फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बाहेर काढले. 1-2 राहिले ते पण आमच्याशी संपर्कात आहेत आणि कसलीच बंडाळी भारतीय जनता पार्टीमध्ये नाही. हे उगाच विनाकारण चित्र Congress च्या माध्यमातून उभं करण्याचा प्रयत्न चुकीच्या पद्धतीनं केला. तशी कसलीच कुठलीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीमध्ये नाही.
तर पहिल्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे निवडणुकीचे बिगुल वाजलं त्यावेळेस हवा असल्यासारखं दिसलं, मात्र विलासराव देशमुख यांच्याबद्दल जे अपशब्द वापरण्यात आले किंवा शब्द वापरण्यात आले पार्टीच्या अध्यक्षाकडून, त्याच्यानंतर थोडासा सेटबॅक बसलाय असं वाटतंय आणि मुख्यमंत्र्यांनी देखील त्याच्यावर स्पष्ट भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं.
नाही, काल आपण पाहिलं मुख्यमंत्री साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या वेळेला लातूरमध्ये आले होते त्यांनी अतिशय नम्रपणे ते चूक झालं, अनावधानाने ते शब्द बाहेर गेले, लोकांनी त्याचा विपर्यास करून त्याचा काही अर्थ काढायचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केली मुख्यमंत्री साहेबांनी. आणि विलासरावजी असतील, शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, कारण हे नेते आपल्या latur जिल्ह्यासाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी सुद्धा आपल्या लातूरचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. याच्याबद्दल आम्हाला कुणालाच शंका नाही. चुकून कधीतरी एखाद्या वेळेस होत असते, त्याला लोक समजून घेतात.
कशा पद्धतीचं Congress समोर Congress चं आव्हान असणार आहे असं वाटतंय? काही आव्हान आहे का या निवडणुकांमध्ये Congress चं?
नाही, मला असं वाटतं की मागच्या वेळेला आमचे 36 आले होते, या वेळेला आम्ही 50च्या पुढे जाऊ हे आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
50 पारचा नारा तर सगळेच नेते तुम्ही द्यायला, कुठला कॉन्फिडन्स आहे हा सगळा?
नाही, कॉन्फिडन्स नाही, विश्वास आहे आम्हाला की हे होणार आहे. लोक, जनता आमच्या सोबत आहे भारतीय जनता पार्टीच्या. आणि latur शहरामध्ये आम्ही 2.5 वर्षामध्ये जे केलं ना साहेब, पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजसाठी निधी आणणं असेल मुख्यमंत्री साहेबांकडून, हे latur शहरामध्ये कधीच झालं नव्हतं. एवढा मोठा निधी कधीच आला नव्हता. 1600 कोटी रुपयाचा निधी latur महापालिकेसाठी आम्ही प्रस्थापित केला आहे आणि त्याच्यावर त्यांनी 300-350 कोटी येऊन पण पडले, कामं पण चालू झाले. त्यामुळं आम्हाला लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं लोक सुजान आहेत, लातूरचे नागरिक जनता सुजान आहे. त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं जनता ठामपणे उभी आहे.
सगळं पोस्टर वार देखील अनेक पाहायला मिळाले. पोस्टरवर पहिल्यांदा कमळ होता, आता सगळे नेत्याचे बी फोटो आले. काय रणनीती ही सगळी चेंज होतीये पार्टीमध्ये?
नाही, आमचं कमळ हे आमचं खऱ्या अर्थानं सगळ्यात कमळ म्हणजे नेते पण त्याच्यामध्ये आले आणि नेते आले तर भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत. आम्ही कुठले बाहेरचे नेते आणत नाही. नेत्यांचे फोटो तर पोस्टरवर असू शकतात, कार्यकर्ते टाकत असतात, त्या नेत्यांच्या जीवावरच आम्ही हे सगळं करत असतो. आणि मला विश्वास आहे संभाजी भैया असतील, अभिमन्यूजी पवार साहेब असतील आणि ह्या खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या बॅकला राहून आमचे अरविंद पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वामध्ये झिरो टू आम्ही हिरो जसं झालो होतो त्याच पद्धतीने यावेळेलाही भारतीय जनता पार्टीचा झेंडा महापालिकेवर फडकणार आहे, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
गोपाळ बुरबुरे हे तुमच्या विरोधातच आहेत, कशा पद्धतीचं आव्हान असणार? कारण सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा अनेक लोकांमध्ये असतात ते, काही आव्हान वाटतंय तुम्हाला यावेळेस निवडणुकीमध्ये?
नाही, मला असं काय, आता ज्याच्या त्याचे काम करण्याची पद्धत असते, मला असं काही वाटत नाही. लोकांना माहिती आहे गाव भागातल्या की मी काय करू शकतो, काय काम केलं, त्यांच्या संपर्कात आहे. आता इलेक्शन आलं, स्वतःला नगरसेवक व्हायचं या उद्देशाने जर काही कार्यक्रम घेत असतील, आम्ही कधी असं नगरसेवक होण्याच्या उद्देशाने लोकांना, तरुण पोरांना पट्ट्या देणं, देणगी देणं असं कधी आम्ही केलं नाही आणि मला काही आव्हान वाटत नाही, लोक समजून घेतात.
शेवटचा प्रश्न, किती अस्वस्थ आहात सत्तेसाठी आणि इथल्या उमेदवार गाव भागातला प्रभाग क्रमांक 1 यामध्ये किती उमेदवार निवडून येतील आणि कशा पद्धतीचं सगळं शहरातलं चित्र असणार आहे?
प्रभाग क्रमांक त्याचा नंबर 1 आहे आणि इथं चारी कमळ उगलणार आहेत. लातूरमध्ये हा प्रभाग क्रमांक लातूरच्या भारतीय जनता पार्टीला चारी कमळ चारी उमेदवार निवडून देणार आहे आणि या ठिकाणी या प्रभागापासूनच आमच्या विजयाची, लातूरच्या विजयाची घौडदौड चालू होणार आहे, यात मला काही शंका वाटत नाही.
हे होते भाजप नेते देविदास काळे. खरं तर महापौर, उपमहापौर म्हणून यांनी काळ पाहिलेला आहे आणि त्यामुळं येणारी निवडणूक ही चुरशीच असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात एकीकडे सगळीकडे लक्ष असताना महानगरपालिका latur ही चुरशीची होताना पाहिल्याचं मिळतंय. latur जिल्ह्यामध्ये निवडणुकीचा ट्रेंड बदललाय का? तर विलासराव देशमुख यांच्या वक्तव्यानंतर ट्रेंड बदलला होता का आणि मुख्यमंत्र्यांच्या त्या वक्तव्यानंतर पुन्हा तो ट्रेंड पुन्हा कायम झालाय का? या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा केली. त्यामुळे येणारी निवडणूक हे रंगतदार असणार हे निश्चित झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये कौल कुणाचा येतो आणि गुलाल कुणाला लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.